नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. रोज ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागासाठी महाविकास आघाडीचा फायनल निर्णय झाला असल्याची माहिती मविआतील सूत्रांनी दिली आहे. कोणत्या पक्षाला किती जागा द्यायच्या याबद्दलचा आकडाही समोर आला असून याबद्दलचा अंतिम निर्णय हा तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते घेणार असल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांबद्दल महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठक झाल्या. या बैठकीत काही जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. मात्र कोणत्या पक्षाला किती जागा लढवेल याबद्दल सूत्र निश्चित झाल्याचे सूत्रांनी सांगितले. Mahavikas Aghadi कुणाच्या वाट्याला किती जागा? सूत्रांनी दिलेल्या माहितीच्या आधारे महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एकवीस जागा, काँग्रेसला पंधरा जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस चंद्रशेखर पवार पक्षाला नऊ जागा असा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला आहे. तर वंचित बहुजन आघाडीला दोन जागा आणि राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एक जागा सोडण्यात आली आहे. जागा वाटपाचा हा फॉर्म्युला अजून अंतिम नाही, कारण महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये काही लोकसभा मतदारसंघांबद्दल एकमत झालेले नाही. कुठे काँग्रेस राष्ट्रवादी तर कुठे काँग्रेस शिवसेना अशी तर कुठे काँग्रेस शिवसेना अशी रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे यावर तोडगा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार आणि uddhav thakare यांच्या बैठकीत काढला जाईल असे सांगण्यात आले आहे.